विदर्भासह तिवसा तालुक्यातील शाळांची घंटा वाजली. तालुकास्तरीय तळेगाव ठाकुर येथे अनोख्या पद्धतीने स्वागत. विदर्भातील अमरावती जिल्ह्यात तिवसा तालुक्यातील शाळांना सुरुवात झाली आहे. तिवसा तालुक्यातील पंचायत समितीतर्फे तळेगाव ठाकुर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम गावातून ट्रॅक्टर, बैलबंडी सजावट करून प्रभातफेरी काढण्यात आली. या प्रभातफेरीत महिला भजन मंडळ, बँड पथक, लेझीम तथा विद्यार्थिनींनी रुक्मिणी माता, झाशीची राणी, सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा परिधान केले होते. संपूर्ण गावकरी, अधिकारी, ग्रामपंचायत, पंचायत समिती तथा शिक्षकवृंद यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. नवागताचे पाय धुवून औक्षण करून कुमकुम तिलक, गुलाब पुष्प, लेखन साहित्य देऊन पाहुण्यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. यावेळी संपूर्ण पंचायत समिती टीम, ग्रामपंचायत कर्मचारी, सरपंच, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, पालक व्यवस्थापन समिती व शिक्षकवृंद उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तळेगाव ठाकुर, तिवसा.
माझे नाव कुमारी धनश्री विजयराव कातरे. मी वर्ग सातवीची विद्यार्थिनी. आज आमच्या शाळेमध्ये तालुकास्तरीय प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. शैक्षणिक सत्र 2024 ते 25 सुरुवात झाली व तसेच वर्षभरही आमच्या शाळेत विविध प्रकारचे कार्यक्रम, स्पर्धा घेण्यात आल्या व त्यामध्ये सर्वांना संधी मिळाली. शैक्षणिक विकासासोबत शारीरिक, भावनिक आणि कलागुणांचाही विकास केला जातो. हा आजचा दिवस आमच्यासाठी खूप आनंदाचा आहे.
गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती तिवसा. आज शाळेचा पहिला दिवस. तळेगाव ठाकुर कन्या या ठिकाणी आपण तालुकास्तरीय शाळा प्रवेश सोहळा घेतलेला आहे. या सोहळ्याचा उद्देश मुलांमध्ये शाळांबद्दल आवड लागावी, मुलांना दररोज शाळेत यावंसं वाटावं आणि मुलं जर शाळेमध्ये दररोज आली तर मुलं निश्चितपणे चांगल्या प्रकारे शिकू शकतात. म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच शाळापूर्व मेळावासुद्धा आज आपण या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी समस्त पालकवर्ग उपस्थित आहे, त्यांचे पाल्य उपस्थित आहे आणि त्यांच्या समक्ष या ठिकाणी आपण वर्षभरात जे जे उपक्रम राबवणार आहोत त्याचं प्रात्यक्षिकसुद्धा या ठिकाणी करणार आहोत.
मी सौ कल्पना किशोरराव दिवे, सभापती, पंचायत समिती तिवसा. आज तळेगाव ठाकुर येथील जिल्हा परिषद मुलांची शाळा आणि मुलींची शाळा या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीने आणि आनंदी वातावरणामध्ये आजचा हा शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांना त्यांना एक वेगळ्या पद्धतीचं स्वागत करून या तळेगाव ठाकूरच्या या शाळेमध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीला एक सुंदरशी मिरवणूक काढून आणि पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करून त्यानंतर एक गावातून रॅली काढून शाळेच्या प्रवेशद्वारावर मुलांचे, ज्यांनी पहिल्या वर्गात प्रवेश केलेला आहे त्या मुलांचे पाय धुवून त्यांना औक्षण करून शाळेमध्ये त्यांना प्रवेश केला आहे, त्यांचं स्वागत केलं आहे. अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला आहे. त्यासाठी जिल्हा परिषद शाळेतील सगळे शिक्षक, शिक्षिका आणि सर्व जे पालकवर्ग आहेत यांनी अतिशय सुंदर अशा पद्धतीने नियोजन करून हा छानसा स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. सुरुवातीपेक्षा शाळा शिक्षणामध्ये खूप बदल झालेला आहे. सुरुवातीला विद्यार्थ्यांना मारून पटकून शाळेमध्ये आणल्या जात होतं, पण आजची परिस्थिती वेगळी झाली आहे. तो शिकला पाहिजे, तो समोर गेला पाहिजे आणि काहीतरी बनला पाहिजे या उद्देशाने हा एक नवीन आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी या शाळेने आयोजित केला. मी सगळ्या आयोजकांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.